पडघा ग्रामपंचायतीचा शतकपूर्ती सोहळा संपन्न. भिवंडी तालुक्यातील नागरीकरण झाल्यानं झपाट्याने विकसित होणाऱ्या पडघा ग्रामपंचायतीच्या स्थापनेस शंभर वर्ष पूर्ण झाल्यानं मोठा उत्साह शतकपूर्ती सोहळा साजरा करण्यात आला. या निमित्ताने विशेष कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं होतं, ज्यामध्ये गावातील व पंचक्रोशीतील अनेक गावातील विद्यार्थ्यांना सहाय्यभूत ठरणाऱ्या ई लायब्ररी व अंत्यसंस्कारासाठी सुसज्ज स्वर्गरथ वाहनाचा लोकार्पण स्थानिक आमदार शांताराम मोरे, शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी हयात असलेल्या ग्रामपंचायत माजी सरपंच सदस्य यांचा सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते पार पडला. या सोहळ्यास मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट सुमित घरत, भिवंडी. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
ग्रामपंचायत पडघा आज शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज स्वर्गरथाची उद्घाटन झाला, आज लायब्ररीचं उद्घाटन झाला पाटील साहेबांच्या हस्ते, सुशोभीकरणाचं उद्घाटन झाला, जिल्हा परिषद शाळेचा प्रवेशद्वार झाला, पडघ्यामधले अंतर्गत रस्ते झाले, गटारीचे उद्घाटन झाले. काल निवडणूक आयोगाची माणसं येऊन नाव नोंदणी झाली, आपला उमेद याच्यामध्ये हा मतदान नोंदणी झाली. उद्या महिलांचं स्पेशल असे पाच दिवस कंटिन्यू कार्यक्रम आहेत आणि शतक वर्ष पूर्ण झाल्यामुळे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच यांच्या सर्वांच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.